Hello friends, welcome back to my channel Anu with trend. Friends, तुम्ही जर चाळीशी पार केलेल्या मैत्रिणी असतील आणि तुम्ही जर तुम्हाला जर या वर्षीचे नऊ कलर जाणून घ्यायचे असतील आणि ते कसे स्टाईल करायचे आहेत साडी आउटफिटमध्ये, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. मुलींसाठी बरेचसे ऑप्शन आहेत, पण आपल्या महिलांसाठी साडी हे एक बेस्ट ऑप्शन आहे जे कुठल्याही फेस्टिवलला चालते. नवरात्रीचा पहिला रंग आहे पांढरा रंग. पांढऱ्या रंगामध्ये साऊथ कॉटन साडीला तुम्ही ह्यावेळेस अजिबात निवडू नका आणि ऑफ व्हाईट कलर हा तर अजिबात निवडू नका. फ्रेश व्हाईट कलर तुम्ही निवडा, मग ते कुठल्याही कॉम्बिनेशनमध्ये असलं तरीही चालेल. थोडेसे डल क कडे जाणारा व्हाईट कलर तुम्ही टाळायचा आहे. व्हाईट फ्रेश कलर निवडा आणि छान असा हेवी वर्कचा असेल तर खूप छान दिसेल, कारण संध्याकाळी त्यावरचं वर्क छान शाईन होईल. त्यावर स्टाईल करायचं असेल दागिने म्हटलं तर डायमंडचे तुम्ही निवडू शकतात. इयरिंग्स तुम्ही छोटे निवड निवडा आणि चोकर निवडा एक छानसा. हेअरस्टाईलमध्ये आंबाडा बांधा आणि त्या त्याला छान असं गजऱ्याने तुम्ही छान डेकोरेट करा आणि खूप सुंदर असा लुक येईल. दुसरा रंग आहे लाल रंग, जो स्वतःमध्येच खूप सुंदर आहे. यावर ज्वेलरी मिनिमम निवडा, चोकरला जास्त महत्त्व द्या. लाल साडी मग ती हेवी पॅटर्नची असेल किंवा प्लेन असेल, हेवी एम्ब्रॉयडरी असेल, तर कुठली असेल तरी त्यावर तुम्ही चोकरला महत्त्व द्या. चोकर, छान इयरिंग्स, मग तुम्ही लहान मोठे कुठलेही घाला, पण चोकर एक हायलाईट झाला पाहिजे. आणि गजरा तुम्ही अंबाडा बांधला असेल तर गजरा बांधा आणि अंबाडा लाल साडीवर खूप छान दिसतो. बाकी साडी तुम्ही अशी प्लेन निवडण्यापेक्षा तुम्ही थोडीशी एम्ब्रॉयडरी असलेली साडी निवडा किंवा वर्क असलेली साडी निवडली तर खूप छान तुमचा ह्या नवरात्रीचा लाल कलरवर ते जो आहे लुक होणार आहे. तर चला आपण नेक्स्ट कलर बघतो आहे तो रॉयल ब्ल्यू. रॉयल ब्ल्यूवर ते ना गोल्डन ज्वेलरी हमखास तुम्ही निवडू शकतात आणि रॉयल ब्ल्यू कुठल्याही पॅटर्नमध्ये तुम्ही घेऊ शकतात. मग ती काठापदराची असेल, सिल्क असेल, पैठणी असेल किंवा प्लेन असेल, शिफॉनची बॉर्डरची साडी असेल, कुठलीही तुम्ही रॉयल ब्ल्यू साडी यावेळेस नेसू शकतात, पण त्यावर गोल्डन ज्वेलरीला प्राधान्य द्या. तर साडीला थोडंसं हेवी तुम्ही ज्वेलरी ठेवली तर तुमचा लुक जरा आणखीन छान दिसेल. मग हेअरस्टाईल तुम्ही कुठली करू शकता, छान अंबाडा बांधा किंवा तुम्ही केस मोकळे सोडा, कसंही चालेल, पण गोल्डन ज्वेलरी ही मस्त आहेत रॉयल रॉयल ब्लूसोबत. डायमंड ज्वेलरी तुम्ही केव्हा निवडाल, जेव्हा तुमच्या साडीवरती दुसऱ्या रंगाचं एखादं वर्क असेल तेव्हा तुम्ही डायमंड ज्वेलरी त्यावर नक्कीच नेस घालू शकतात. थोडंसं व्हाईटमध्ये कॉम्बिनेशन असेल तर नक्कीच निवडू शकतात, पण अगदी अगदीच म्हणजे डायमंडचे भरपूर ज्वेलरी अशी घालू नका, ते थोडंसं विचित्र वाटते. तर नॉर्मल ज्वेलरी ठेवा, जर डायमंडची घालत असाल तर कुंदन किंवा पर्लची ज्वेलरीसुद्धा खूप छान दिसेल.
तिसरा पुढचा रंग आपण बघतो आहे तो आहे पिवळा रंग. पिवळा रंगसुद्धा स्वतःमध्ये खूप खास आहेत, याचा एक वेगळीच छाप पडते. पिवळ्या रंगावर देखील तुम्ही मोत्यांचे दागिने वेअर करू शकतात किंवा मग डायमंडचे दागिने वेअर करू शकतात. पिवळ्या रंगावर गोल्डनचे गोल्डचे दागिने टाळायला पाहिजे. पिवळ्या रंगाची साडी जर निवडत असाल तर थोडीशी बॉर्डरची एम्ब्रॉयडरी असेल किंवा पूर्ण आतमध्ये सुद्धा भरलेली साडी असेल तर खूप छान आहेत. काठापदराची साडी पिवळ्या रंगामध्ये तुम्ही टाळायची आहेत किंवा मग अगदीच प्लेन साडी असेल तर तीसुद्धा टाळायची आहेत. तुम्ही थोडीशी वर्क असलेली पिवळ्या रंगाची साडी नेसाल तर नवरात्रीमध्ये तुमचा लुक काही हटके आणि खूप छान दिसेल. प्लेन साडी निवडत असाल तर मग ती छान शाईनवाली साडी निवडा, जेणेकरून तुमचा लुक जरा आणखीन निखरेल. ज्वेलरी जसं म्हटलं की तुम्ही कुंदन किंवा डायमंड याची ज्वेलरी किंवा पर्लची ज्वेलरी तुम्ही निवडू शकतात, पण गोल्डची ज्वेलरी टाळायची आहेत. नेक्स्ट कलर आहे ग्रीन कलर. ग्रीन कलरला देखील आपण स्टाईल करण्यामध्ये खूप जास्त स्कोप आहेत. मग ती साडी वर्कची असेल किंवा नॉर्मल काठपदर असेल, अगदी छोटी बॉर्डरची असेल तरी छान दिसेल. अगदी जुन्या पद्धतीची काठपदराची साडी अजिबात निवडू नका, पैठणी वगैरे निवडू नका. लहरियामध्ये वर्कची हेवी वर्कची साडी तुम्ही निवडू शकतात किंवा मग प्लेन असेल पण तिला छानशी सुंदर अशी बॉर्डर असेल, वर्कची बॉर्डर असेल, डायमंडची बॉर्डर असेल तर ती साडी तुम्ही निवडू शकतात, खूप छान दिसेल. प्लेन साडी ही अजिबात निवडू नका, त्यावरही सुंदर लुक येणार नाही. ज्वेलरी म्हणाल, ज्वेलरी यावर तुम्ही मिनिममच ठेवा, म्हणजे कमीत कमी ज्वेलरी ठेवा. जर तुमची साडी हेवी वर्कची असेल तर तुम्ही छान कानात कानामध्ये फक्त इयरिंग्स घालू शकतात आणि हातामध्ये छान लाल बांगड्या घाला, कारण हिरव्या आणि लालचं खूप छान कॉम्बिनेशन आहे. तर चला ग्रे कलर बघूया. तर ग्रे कलर तुम्ही जेव्हा निवडत असाल ना, तिथेही तुम्ही छान गोल्डन बॉर्डरची एखादी ग्रे कलरची साडी निवडा. पूर्ण ग्रे असेल तर त्याला टाळायला पाहिजे. ग्रेला थोडंसं काहीतरी वेगळं कॉम्बिनेशन असायला पाहिजे किंवा मग ग्रे थोडासा लाईट कलरमध्ये घ्या, थोडासा शाईन मटेरियलमध्ये घ्या, म्हणजे तो जरा उठून दिसेल. त्यावर तुम्ही ब्लॅक ब्लाऊज तुम्ही वेअर करू शकतात आणि छान ब्लाऊजला स्टाईल करा, कारण याला दागिन्यामध्ये स्टाईल करताना म्हटलं तर मग गोल्डची थोडीशी ज्वेलरी तुम्ही घालू शकतात, जसं एक लाँग मंगळसूत्र घालू शकतात, कानातले घालू शकतात किंवा मग कडे वगैरे घालू शकतात. ग्रेला स्टाईल करताना थोडासा विचार करावा लागतो, तर हिला थोडं छान असं तुम्ही विचार करून स्टाईल केलं ना तर हिचा जो लुक आहे ना तो देखील आणखी छान निखरून येईल. तर थोडासा विचार करा, ज्वेलरी तुम्ही थोडीशी मिनिमम ठेवा किंवा मग यामध्ये ना ब्लाऊजला जास्त स्टायलिंग करा, तर तुमची साडी अजून छान दिसेल, तुमचा लुक अजून छान दिसेल.
नेक्स्ट कलर आहेत ऑरेंज कलर. ऑरेंजमध्ये देखील तुम्ही थोडंसं वर्क पॅटर्नकडे जा. काठापदराची साडी थोडीशी टाळा ह्या वर्षी आणि थोडासा वर्क अस असलेली ऑरेंज कलरची साडी निवडा. ऑरेंज कलर हेवी वर्कमध्ये खूप सुंदर दिसतो. प्लेन असेल तर उत्तम, ज्याला छान अशी नाजूक बॉर्डर असेल तेही चालेल किंवा मग थोडीशी त्यावर प्रिंट असेल तर प्रिंटेड साडीसुद्धा चालेल. याला देखील तुम्ही छान स्टाईल करा पर्ल्सच्या ज्वेलरीने किंवा मग एखादे नाजूक पेंडंट, फक्त एक चेन आणि एक नाजूक पेंडंट ठेवा. इयरिंग्स तुम्हाला लाँग हवे असेल तर लाँग तुम्ही घालू शकतात आणि एक छान असे घुंगरू असलेले तुम्ही बँगल्स वगैरे घाला, कडे घाला, खूप छान दिसतील. ऑरेंज कलर एक स्वतःमध्ये खूप असा परिपूर्ण कलर आहे, ज्यामध्ये तुम्ही ज्वेलरी निवडताना फार काही विचार करायचा नाही. कमी ज्वेलरी ठेवली तरी हे साडी उठून दिसणार आहेत. पुढचा कलर कलर आहे हा पिकॉक ग्रीन कलर. हा कलरसुद्धा खूप छान दिसतो. प्रत्येक जे कलर टोनमधले महिला आहेत ना, सावळ्या असेल, गोऱ्या असेल, सगळ्यांवर पिकॉक ग्रीन खूप छान दिसतो. पण हा तुम्ही काठापदरामध्ये निवडला तरी हरकत नाही, कारण हा काठापदरामध्येच खूप छान दिसतो. म्हणजे पैठणी आहे, सिल्कची साडी आहेत, तर हा पिकॉक ग्रीन त्यामध्येच खूप छान सूट करतो, खूप छान दिसतो. तर तुम्ही काठापदराची साडी निवडू शकता, त्यावर गोल्ड ज्वेलरी निवडू शकतात. छान हेअरस्टाईल करा, तुम्ही झुमके घाला आणि हेअरस्टाईलमध्ये तुम्ही केस मोकळे सोडू शकतात, छान वेणी घालू शकतात गजरा लावून किंवा मग अंबडा पाडू शकतात. यावर गोल्डची ज्वेलरी, पर्लची ज्वेलरी किंवा मग डायमंडची ज्वेलरीसुद्धा छान दिसते. तर असा हा जो पिकॉक ग्रीन कलर आहे ना, खूप छान दिसतो आणि कुठल्याही कलर टोनवरती छान दिसतो. आणि यामध्ये काठापदराची साडी तुम्ही हमखास निवडा. जर तुम्हाला थोडीशी वेगळी साडी निवडायची असेल ना, तर तुम्ही मग ऑर्गेन्झा साडीसुद्धा निवडू शकतात, तीसुद्धा तुमच्यावर छान दिसेल. आणि हो, एक अजून एक सुचवेल की ह्या वर्षी थोडासा महाराष्ट्रीयन लुक तुम्ही करा नवरात्रीमध्ये, तर तो आणखी तुमच्यावरती सूट करेल. कारण यावर ते नऊवारीमध्ये हा जो कलर आहे ना, पिकॉक ग्रीन कलर, तो अजून छान दिसतो आणि त्याला जर महाराष्ट्रीयन लुक केला, पूर्ण अगदी नऊवारीचा लुक केला तर अजून छान दिसेल. पुढचा कलर आहे गुलाबी रंग. गुलाबी रंग तुम्ही मग तो फिकट असेल किंवा डार्क असेल, कुठलाही निवडा, पण थोडंसं त्यामध्ये लहरिया पॅटर्न असेल किंवा बांधणी पॅटर्न असेल तरीही चालेल, खूप छान दिसेल. फक्त प्लेन साडी निवडण्यापेक्षा थोडीशी वर्क किंवा मग त्यामध्ये थोडंसं लेहरियाचं जे पॅटर्न आहे किंवा मग बुट्ट्या असतील, ह्या अशा काही साड्या तुम्ही निवडा, त्याला छान बॉर्डर असेल अशा निवडा आणि यावर ज्वेलरी डायमंडचे तुम्ही निवडू शकता, चोकर निवडू शकता. छान पद्धतीने एखादा चोकर घातला, इयरिंग्स घातले आणि केस मोकळे सोडले, खूप सुंदर असा तुमचा लुक दिसणार आहे. मग ती साडी कितीही हेवी असली तरी त्यावर केस मोकळे सोडा, यावर केस अजिबात बांधू नका. मोकळे केस खूप छान दिसतात गुलाबी रंगाच्या साडीवर आणि खूप सुंदर लुकसुद्धा येतो. ह्या हा जो रंग आहे ना हा देखील प्रत्येक कलर टोनला सूट करतो. तर तुम्ही गुलाबी रंग ह्यावेळेस निवडत असाल तर ब्लाऊज थोडासा व्हाईट, ग्रीन ह्यामध्ये तुम्ही निवडू शकतात, खूप छान उठून दिसेल. तर माझ्या चाळीशीतल्या मैत्रिणींनो, तुमच्यासाठी ह्या नवरात्रीच्या लुकच्या मी काही टिप्स दिल्या आहेत, त्या नक्कीच तुम्ही फॉलो करा आणि खूप सुंदर दिसा ह्या नवरात्रीमध्ये. स्वतःचा लुक छान क्रिएट करा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल, शेवटपर्यंत पाहिला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा इतर मैत्रिणींना. आणि चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर अनु विथ ट्रेंडला नक्कीच सबस्क्राईब करा आणि छान छान नवीन स्टायलिश टिप्स माझ्याकडून नक्कीच फ्रीमध्ये घ्या. तर चला मग व्हिडिओ आता इथंच एंड करते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.